नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि ही वेळ आहे सकाळची, 10:30 वाजले होते आणि व्हिडिओ आहे आजचाच. तर केस थोडे माझे पांढरे झाले होते, त्यामुळे म्हटलं चला आज आता केसांना पॉलिश लावून घेऊया. जवळजवळ दिवाळीच्या आधी लावली होती मी पॉलिश, तेव्हापासून की केसांना पॉलिश केलं नाही आहे. तर केसांना थोडे जास्तच पांढरे झाले होते आणि मी केसांसाठी कोणतं प्रोडक्ट वापरते तर ते पण सांगणार आहे. तर हे आहे फ्रूट विनेगर म्हणून आहे ब्युटी ब्लँकचं. तर छान आहे, याला वास पण नाही आहे कोणताच आणि छान आहे. अगदी केस लावले की अगदी केसांना लावलं की अगदी 10 मिनिटामध्ये काळे होतात. आणि मेन म्हणजे यामध्ये कोणतंही केमिकल नाही आहे. केमिकल नसल्यामुळे काय होतं, कोणता वास असा नाही आणि केस गळण्याचं प्रमाण पण खूप कमी आहे आणि केस छान वाढतात याने. तर त्यामुळे नाहीतर मी पहिले ना मयुरी हिना नावाची जी मेहंदी असते की नाही तीच लावायची, परंतु ती मेहंदीसुद्धा मला सहन होत नव्हती, म्हणून मग मी खूप दिवसापर्यंत लावत नव्हती. परंतु ही बॉटल मिळाल्या तेव्हापासून मग मी आता लावते, 1 महिन्यानंतर 1.5 महिन्यानंतर अशीच लावते. नाहीतर पहिले 3-3 4-4 महिने नव्हती लावत, कारण मला ना त्याचा वासच नव्हता सहन होत म्हणून. तर म्हटलं आता पॉलिश लावल्यानंतर 10 मिनिटे तरी केसांना ते लावून ठेवावं लागतं, तोपर्यंत म्हटलं चला आपले बाकीचे कामं उरकवूया. कारण गहू वाळत घालायचे होते, दळण दळून आणायचं होतं आज मला, तर म्हणून मग गहू वाळत टाकले आणि आता डब्बा घासून घेणार आहे. तर डब्यातील जे थोडी शिल्लक होती कणिक ते दुसऱ्या डब्यामध्ये काढून ठेवली आणि आता डब्बा घासून घेणार आहे. तर केव्हा पण आपण नवीन दळण आणू दळून तेव्हा डब्बा हा स्वच्छ करायचा, पूर्ण घासून पुसून छान उन्हात वाळू द्यायचा आणि त्यानंतरच मग त्यामध्ये दळण भरायचं. नाहीतर खूप जणांना सवय असते की दळण दळून आणलं की त्याच डब्यामध्ये ठेवायचं, परंतु असं कधीच करायचं नाही. आपण कितीही दळण का नाही दळून आणत, परंतु डब्बा हा घासून पुसूनच छान स्वच्छ करायचा आणि त्यानंतरच मग दळण भरायचं. तर आता छान डब्बा मी घासून घेतला होता आणि त्याचं पाणी गॅसोट्यावरच निथळू देणार आहे आणि त्यानंतर मग उन्हात नेऊन ठेवणार आहे. तर या पद्धतीने आता डब्बा घासून घेतला आहे आणि डब्बा उबळा मारून ठेवला आणि आता मला करायची होती मॉलिश. तर मॉलिश करायची हात पाय आणि शरीराची पूर्ण आपल्या मॉलिश करून घ्यायची, जसं आपण लहान बाळाला कसं करतो त्याचप्रमाणे. तर मॉलिश करायची काय गरज म्हणाला तर कोणी, आपण तर मोठं झालं, परंतु जसजसं आपण मोठं होऊ म्हणजे आपलं वय वाढत जातं तसतसेच आपले हातापायाचे विकार हे जास्त व्हायला लागतात. म्हणजे टाचा दुखणे, पायांना भेगा पडणे, हातपाय दुखणे, पायाला गोळे येणे हे प्रकार ना थंडीमध्ये जास्त होतं. त्यामुळे हातापायांना तेलाने छान मॉलिश करायची. मॉलिश केल्यानंतर 10 ते 15 मिनटं छान उन्हामध्ये बसायचं. तर आता दुपार मला उशीरच झाला होता आज, तर त्यामुळे आता फक्त 5 मिनटे जरी उन्हामध्ये बसलं तरी पण चालते. आणि जर आपण सकाळीच जर ही मॉलिश केली, तेल मॉलिश केली हातापायाची छान, तर 10 ते 15 मिनटं बसायचं उन्हामध्ये, कारण सकाळचं कोवळं ऊन खाणं हे खूप आवश्यक आहे आणि त्यापासून आपल्याला डी जीवनसत्व मिळतं. आणि शरीरातील जर डी जीवनसत्व कमी झालं तर मग आपल्याला गोळ्या खाव्या लागतात.
डी जीवनसत्वाच्या. आणि ते खाण्यापेक्षा कोवळं ऊन खाल्लेलं बरं नाही का? तर आता मला तर उशीरच झाला होता, तरी पण मी मॉलिश केल्यानंतर मग 5 मिनटे तरी उन्हामध्ये छान बसणार आहे आणि त्यानंतरच मग केस धुवून घेणार आणि मग आंघोळ करणार. तर तेल मॉलिश करण्यासाठी मी तेल कोणतं वापरते, तर आपण कोणते तेल वापरू शकतो. बदाम तेल, खोबऱ्याचं तेल, एरंडेल तेल, सरसो तेल, आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते तेल वापरायचं. तर माझ्याकडे एरंडेल तेल आणि खोबऱ्याचं तेल होतं, तर मी दोन्ही मिक्स करून घेतलं. आणि एरंडेल तेल यासाठी वापरायचं की थंडीने बघा हातापायाला ना भेगा गेल्यासारखं होतं आणि भेगा या आपल्या एरंडेल तेलाने ना छान अशा भेगा पडत नाही, खूप छान नरम राहतात हातपाय. जरी आपण मग कोणतं क्रीम जरी नाही वापरलं तरी चालते. तर म्हणून छान मग मी खोबरेल तेल आणि एरंडेल तेल आता मिस्टिक करून घेतलं आहे आणि मग हातापायाला छान चोळून घेतलं आणि उन्हामध्ये बसले आणि त्यानंतर मग मी केली आंघोळ. तर आंघोळ करेपर्यंत बरोबर मला 3 वाजले होते आणि त्यानंतर केली देवपूजा.
आत्ता वाजले 3 आणि आत्ता झाली माझी देवपूजा. <laughs> आज उशीर होऊन गेला आणि हे आले ड्युटीवरून, कारण आज आमच्या इथे नगर परिषदची निवडणूक. तर यांना दिला चहा मांडून आणि आता मी पण चहा घेते. दीपकला दिला. चहा घेतल्यानंतर मग जाऊ मतदान करायसाठी. झाली झोप? चला, आम्ही चाललो मतदान करायसाठी आता.
दीपकची ही पहिलीच वेळ आहे मतदान करायची. वैष्णवीने केला याआधी, परंतु याने काही अजून केलं नव्हतं. तर याच वर्षी त्याचं मतदान कार्ड आलं आहे, तर म्हणून म्हटलं चल, तो राहणार नव्हता, जाणार होता कालच, परंतु म्हटलं त्याला आता एक दिवसासाठी कशाला जातोस, आज मतदान करूनच मग उद्या जा म्हटलं त्याला. तर मी आणि दीपक आम्ही दोघंही निघालो मतदान करण्यासाठी. तर आज नगर परिषदचं मतदान होतं आणि प्रत्येकाने हा हक्क आपला बजावलाच पाहिजे आणि जो चांगला कार्यकर्ता आहे त्यालाच निवडून द्यायचं असतं. जो आपल्या गावचा विकास करेल, शहराचा विकास करेल, अशाच लोकांना निवडून द्यायचं. नाहीतर खूप सारे पक्ष असतात, खूप सारे अपक्ष पण अपक्षाकडून पण उभे राहिलेले असतात कार्यकर्ते. तर कोणता अपक्ष असो किंवा पक्षाचा असो, जो व्यक्ती आपल्या शहराचा, गावाचा विकास करेल आणि अशाच व्यक्तींना निवडून द्यायचं असतं. तर असो, आणि आता आलो आहे आम्ही मतदान करण्यासाठी. तर तो लागला आहे लाईनमध्ये आणि मतदान झालं मग आणि आलो आता आम्ही दुकानामध्ये. तर दुकान खोलायचंच होतं, 4-4:30 वाजून गेले होते आणि आज इतका उशीर होऊन गेला दुकान खोलायसाठी की खूपच. तर चला मग आता दीपकने दुकान छान उघडून दिलं आहे आणि आता मी बसणार आहे दुकानामध्ये. तर हे येईपर्यंत, कारण हे तर काही आज सुट्टी असली तरी पण आराम करूनच आता मतदान करायसाठी जाणार आणि त्यानंतर मग मतदान करून आल्यानंतर मगच दुकानात येणार.
फायनली आम्ही पोहोचलो आहे दुकानामध्ये. दीपकने आज पहिल्यांदा मतदान केलं आहे बघा. वैष्णवीचं झालं आहे एकदा, परंतु याचं पहिल्यांदा. थांब, नाही, इकडे आहे ना माझ्याकडे.
चला मग, इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करत आहे आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.